Welcome to Shivkanya kitchen. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आता आज आपण बनवूया तीन प्रकारच्या रेसिपीज. एक आहे आपली जी फुटाण्याची चटणी असते ती, दुसरी आहे आपली बटाट्याची भाजी आणि तिसरी आहे आंबोळी. तर सर्वप्रथम आपण जी आपली डाळ्याची चटणी आहे त्याची तयारी करून घेऊयात, रेसिपी करूयात. तर काय करायचं की ही अशी जी कढीपत्त्याची पानं आहेत ती छान एक कढईमध्ये अशी खरपूस भाजून घ्यायची, जी हातावरती घेतल्यानंतर चुरतील एवढी ती भाजून घ्यायची. आणि जे आपण डाळ असते ते बारीक भरडसर दळून घ्यायचं, मिक्सरवरती काढून घ्यायचं किंवा जी आपली हरभऱ्याची डाळ असते ती छान भाजून ती अशी भरडसर आपली दळून घेतली तरी तीही छान लागते. आता काय करायचं की कढीपत्ता भाजून झाला की त्याच कढईमध्ये तेल घालायचं. त्यामध्ये 20 ते 25 म्हणजे जेवढं प्रमाणात पीठ आहे त्या प्रमाणामध्ये लसूण ठेचून घालायचा आणि तो छान लालसर होईपर्यंत त्या तेलामध्ये परतून घ्यायचा. तो छान परतून झाला की तो लसूण पुन्हा ते जे आपण डाळं बारीक करून ठेवलेलं आहे त्या पिठामध्ये काढून घ्यायचा. आणि आता काय करायचं, हे सर्व मिश्रण एकजीव करायचं. त्यामध्ये जे लाल तिखट असते ते लाल तिखट घालायचं गरजेनुसार, त्यामध्ये गरजेनुसार चवीनुसार मीठ घालायचं आणि हे मिश्रण पूर्ण सर्व एकजीव करून घ्यायचं. तुम्हाला जर थोडीशी साखर टाकायची असेल बारीक केलेली पिठी साखर तर तुम्ही तीही घालू शकता, मी इथं घातलेली नाही आहे. आणि हे मिश्रण छान हवाबंद डब्यामध्ये घालून ठेवायचं. 6 ते 7 महिने अगदी व्यवस्थित राहतं, अजिबात खराब होत नाही, वास वगैरे येत नाही. आपण जेव्हा आंबोळी करू त्यावेळेस ती आपण वापरू शकतो. आता आपण बटाट्याची भाजी करूया. बारीक चिरलेली साहित्य बघूयात. बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता, बटाटा उकडून ठेवलेला आणि मिरची बारीक चिरलेली घेऊयात. आता त्याच कढईमध्ये तेल गरम करूयात. त्यामध्ये राई, जिरं, कढीपत्ता घालून छान तडतडून घेऊयात. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा, तो छान लालसर होईपर्यंत भाजायचा. त्यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालायची, तीही छान भाजून घ्यायची. नंतर गरजेनुसार मीठ घालायचं, हळद घालायची आणि मॅश करून ठेवलेला बटाटा घालायचा. छान मिश्रण एकजीव करून घ्यायचं. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. पुन्हा एकदा मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आणि तयार आहे आपली बटाट्याची भाजी. आता आपण आंबोळीची तयारी करूया. तर आंबोळी करताना आंबोळीचं हे बॅटर छान फर्मेंट झालेलं आहे. त्याच्यातलं जेवढं गरजेचं आहे आंबोळीसाठी तेवढं काढून घ्यायचं. एकदम सगळ्या मिश्रणामध्ये कधीही मीठ घालायचं नाही. जेवढं गरजेचं आहे तेवढं बाजूला काढून त्यामध्ये पाणी आणि मीठ गरजेनुसार घालायचं. ते छान मिश्रण तयार करून घ्यायचं. नंतर काय करायचं, आपण तवा ठेवायचा गॅसवरती आंबोळीचा. त्याला छान असं कांद्याच्या साह्याने किंवा ब्रशच्या साह्यानं ऑइल करून घ्यायचं. त्याला छान सगळ्या बाजूने तेल लावून घ्यायचं आणि नंतर जे बॅटर तयार करून ठेवलेलं आहे ते बॅटर ह्याच्यामध्ये कडेने असे छान ओतून घ्यायचं आणि 1-2 मिनटात अशी छान आंबोळी तयार होते. सगळ्या बाजूने ती सुंदर अशी सुटते जर आपल्याला भरभर भरभर आंबोळी बनवायची असेल, घरी जर खूप लोकं खाणारे असतील तर दोन तवे ठेवायचे, एका साईडला परतून दुसरीकडं अशी पटपट पटपट ही आंबोळी भाजून तयार होते. तयार आहे आपली आंबोळी. तर सर्वजण या खायला. आंबोळी, बटाट्याची भाजी आणि आपली जी चटणी आहे डाळ्याची ती सुंदर झाली आहे. Thank you for watching. Please like, share and subscribe.